Aadhaar Card Update करायचं आहे, नाव बदललंय, ॲड्रेस चेंज झाला आहे, पण त्या सरकारी ऑफिसच्या रांगेत उभं राहायला कंटाळा येतोय. थांबा, कारण 2025ची नवीन सगळ्यात सोपी मोबाईलवरून अपडेट करण्याची प्रोसेस आज मी तुम्हाला एकदम सोपी करून सांगणार आहे. चला तर मग लगेच सुरू करूया. सगळ्यात आधी तुमचा मोबाईल किंवा लॅपटॉप उघडा आणि आधार कार्डच्या या ऑफिशियल वेबसाईटवर जा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ती लिंक दिलेली आहे. कोणत्याही फेक लिंकवर अजिबात क्लिक करू नका. आता तुमचा मोबाईल नंबर टाकून सेंड OTPवर क्लिक करा. आलेला OTP टाका. आता तुम्ही या वेबसाईटच्या आत आला आहेत. लॉग इन होताच तुम्हाला अपडेट आधार ऑनलाईन हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा आणि तुम्हाला दोन मुख्य पर्याय मिळतील, नेम अपडेट आणि ॲड्रेस अपडेट. आज आपण या दोघांना कसं अपडेट करायचं ते बघणार आहोत. नाव बदलण्याची प्रोसेस: अपडेट नेम वर क्लिक करा. नवीन नाव काळजीपूर्वक टाका. स्पेलिंग व्यवस्थित लिहा. आता तुम्हाला एक पुरावा अपडेट करावा लागेल. स्पेलिंग मिस्टेक दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी पॅन कार्ड, 10वीचं मार्कशीट हे किंवा पासपोर्ट हे बेस्ट आहे. पुरावा अपलोड करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. आता पत्ता बदलण्यासाठी अपडेट ॲड्रेस निवडा. तुमचा संपूर्ण आणि अचूक नवीन पत्ता टाका, पिनकोड सहित. आता पत्त्याचा पुरावा अपलोड करा. Light bill, bank passbook, ration card हे सर्व डॉक्युमेंट येथे चालतात. आता प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक करा. येथे फक्त तुम्हाला 50 रुपये फी पेमेंट एवढीच करायची आहे. तुम्ही हे पेमेंट UPIद्वारे किंवा डेबिट कार्ड कशानेही करू शकता. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक अपडेट रिक्वेस्ट म्हणजे URN मिळेल. हा नंबर म्हणजे तुमची अपडेट पावती. याचा स्क्रीनशॉट घ्या आणि जपून ठेवा. तर बघितलं मित्रांनो, किती सोपी प्रक्रिया होती. एजंटची गरज नाही किंवा सरकारी ऑफिसला जायची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमचा पैसा आणि वेळ वाचवू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि हो, पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या Marathi Mitra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.